मराठी कवी आणि गीतकार गुरु ठाकूर हे आपल्यासाठी नवीन नाहीत. अनेक चित्रपटांमधून त्यांनी अतिशय सुंदर गीत लिहिलेले आहेत. त्यांची एक अंतर्मुख करणारी कविता मी आज आपल्यासमोर घेऊन आलो आहे, तर ऐकूया. मनात आम्ही मस्त कलंदर खुशाल धुंदीत जगणारे, जनात भेकड कळपामधले मुकाट चड्डीत मुतणारे, मनात हाती मशाल घेऊनी अन्यायाला भिडणारे, जनात येता संधी चालूनी शेपूट घालून पळणारे, मनात साऱ्या हुकुमशहांना फासावरती देणारे, जनात ठोकून सलाम त्यांची थुंकी झेलीत फिरणारे, भिन्न भिन्न का जनात आणि मनात आपण असतो रे, मनास मारुनी मनाशीच का जनात वरवर हसतो रे. अत्यंत अंतर्मुख करणारी अशी कविता जी आपल्याला मूलबंध शिकवू शकते अशी कविता. Thank you for listening.